हाय, हॅलो, नमस्कार. मी kajal, तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन vlogमध्ये. कसे आहात सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर आज मी केस कट केलेत. त्याच्या आधी मी तुम्हाला दाखवते हा वाला ड्रेस, जो की तुम्ही बघितला नव्हता. आज मी पहिल्यांदाच घातला या घेतल्यापासून आणि छान दिसतोय आणि कलर पण कसा दिसतोय मला सांगा.
दुखतंय का? दुखतंय का?
ते का दुखतं का? मला फ्रेंडशिप बँड बांधले तर ती विचारते कशासाठी बांधले, ते सलाईन बांधल्यासारखे तिला वाटायला लागले. तर तुम्हाला मी दाखवते आता कुठं ठेवू फोन. तर असा दिसतोय ड्रेस, छान दिसतोय. मी पहिल्यांदाच घातलाय पण मला आवडला.
बघा, आम्ही मॅचिंग करूया.
हा. तर तुम्ही सांगा कसा दिसतोय ते.
हाय, हॅलो, नमस्कार.
त्या जा, छान आहे, मस्त आहे. आणि मी केस पण कट केले. तर नको म्हणत होते मला, माझा नवरा म्हणला की नको करू नको करू, तरी पण मी केले, लई कमी केले तसं मला वाटायला लागलं. आता तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने. तर हे बघा, खालीपर्यंत होती एवढेपर्यंत, तर एवढे केस कट केलेत मी. तरी मला म्हटलेलं थोडंसंच कर, तरी पण मी जास्त केले ते. आल्यानंतर न म्हटलं असू देत आता, केलं तर केलं, आता काय. पण म्हणत होतं की चांगलं नाही दिसणार, काय करू नको. मी म्हणलेलं की स्टेप कट किंवा मी व्हिडिओ बनवायला लागले ना, कोणी ना कोणी येतं, कोणी ना कोणीचं आगमन होतच असतं या. तर जाऊ दे, चला आता मी कपडे वगैरे चेंज करते आणि स्वयंपाकाला लागते, कारण आम्ही सकाळी बाहेर गेलेलो तर स्वयंपाक काही बनवलं नव्हतं, आहे ते खाऊन गेलो होतो. तर आता घेते मी स्वयंपाक बनवायला. आणि ड्रेस कसा दिसतंय नक्कीच कमेंट करून सांगा. हां, कर शर्टवर, कर कर शर्टवर. इकडची पण लाईट लावून ठेवले. तिकडं कोण गेलो? तिकडच्या आहेत लाईट लावले, किचनमधले नाही लावले.
नाही, पप्पानी लावली.
हां, ते आलं होतं ना आणि ते गेलं वाटतं बाहेर, त्यामुळं. तर कसं दिसते साडी, सॉरी ड्रेस आणि माझं हेअर कट स्ट्रेटच केला आहे. मी काय म्हणलं होतं माहिती का? हां, माझा अर्थ बोलणं राहिलं, स्टेप कट करायचा, कारण माझे केस आता भरपूर वाढलेले, म्हणजे एवढ्यापर्यंत झाले होते. तर म्हणलं होतं एवढंच ठेवायचं आणि ते करून टाकायचं, पण झालं नाही आहे तसं. नवरा म्हणला तसलं काही करू नकोस, 17 जागेवर कैची नको मारू, चांगलं नाही दिसणार तुला. म्हणलं राहू दे. आणि मी कधी केलं पण नाही आहे, तर म्हणलं नको, रिस्क नको घ्यायला. आणि असं पण वाटतं की ट्राय केल्याशिवाय कसं कळणार की आपल्याला चांगलं दिसतं का नाही, पण नो रिस्क.
तर चला आता खाना बनाते. तर मी कपडे वगैरे चेंज केले, तर आता लागते मी स्वयंपाकाला. मी साडी बाहेर जाताना घातली होती, म्हणजे त्याच्या आधी मी बाहेर गेलो तेव्हा. तर मी साडी काढून ठेवली, ही घालायला लागली आहे. माझं पण असंच होतं बरं का लहानपणी, मला पण साडी घालायला लय आवडायचं आणि आता पण आवडतं. असं नाही की नाही नेसू वाटत, सॉरी घालून नाही नेसू वाटत, पण कधीतरी रोज रोज त्याच्यात काम करायला नको वाटतं. तर आता तिला हौस आली आता साडी घालायची. आणि ते लहानपणाचं, मोठ्यापणी रिअलमध्ये तसं काही नसतं.
हाय की का मग?
काय आहे की?
हाय की साडी घालायचं.
हां.
कुठं फिरायला.
तर चला आता मी लागते स्वयंपाकाला. आणि काहीतरी माझ्या ध्यानात आलं होतं, दुसराच विषय काढला म्हणून झालं, जाऊ द्या. लागते मी मार्गाला आपली, कारण उशीर झाला आहे. परत आणखी उशीर आणि दुपारी झोपली नाही म्हणल्यानंतर ना आता लवकर झोपणार आहे. काय बोलायचं होतं? हां, आम्ही पार्लरमध्ये गेलेलो ना <laughs> तेव्हा मी लई नाजूक दिसत होती, बारीक दिसत होती. तेव्हा आधी तिला पार्लरवालीला वाटलं की माझं आत्ताच नुकतंच लग्न झालं आहे, ह्या जोड्यामध्ये अशाच बांगड्या असते त्या. नंतर ना मला ह्यांचा फोन आला की झालं आहे की नाही तुझं, या पटकन. तेव्हा मी म्हणलं की बरं तिला मोबाईल द्या आणि उन्हात बसवू नका असं सांगितलं. तेव्हा पार्लरवाली म्हणते अगं तुला पोरगं आहे? म्हणलं हो 4 वर्षाचं आहे. नाही मला वाटलं गाडी आली, नाही आली. तर 4 वर्षाची पोरगी आहे, पण आता काय करणार, तब्येत लहान असल्यामुळे वाटतच नाही पोरगी आहे म्हणून. हां
साडी दाखव.
हां, मम्मी मॉडेल, पोरगी संस्कारी.
कसे?
आणि मंगळसूत्र तर दिसतच नव्हतं, हेच वालं घातलेलं स्टार्टिंगला तुम्ही बघितलं असेल, ते आतमध्ये गेलं होतं, हेच फक्त दिसत होतं.
कसं आहे?
आज नाही तर भूमिपूजन काय म्हणतात ते होतं.